Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
श्री.राम नवमी निमित्त शहरातून भव्य पालखी मिरवणूक, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. श्रीराम नवमी निमित्त शहरातून श्रीराम मूर्तीची पालखीत प्राणप्रतिष्ठा करून पालखी मिरवणूक काढण्यात आली. बुधवारी श्रीराम जयघोष करत निघालेल्या पालखी मिरवणूक शेकडो रामभक्तांनी सहभाग झाले होते. श्रीराम नवमी निमित्त पालखी मिरवणुकीचे आयोजन रामभक्तांनी केलेले होते. पालखीला फुलांच्या आकर्षक हारांनी सजावट केलेली होती. सजावट केलेल्या पालखीत श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. जय श्रीरामाचा जयघोष करत पालखी मिरवणुकीत शेकडो राम भक्त सहभागी झालेले होते. ढोलताशांच्या गजरात निघालेल्या श्रीराम शोभायात्रेस मोठ्या मारुती येथून प्रारंभ झाला. संत जनाबाई मंदिर, पंचमुखी हनुमान मंदिर, मोठा बालाजी मंदिर, तारू मोहल्ला, टोले गल्ली, पाठक गल्ली, शेटे गल्ली, पोस्ट ऑफिस, सराफा बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्रीराम चौक, डॉक्टर केशव हेडगेवार चौक, शहीद भगतसिंग चौक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक मार्गक्रमण करत नगर परिषद प्रांगण येथे पालखी मिरवणूक सोहळ्याची सांगता झाली. या पालखी मिरवणूक सोहळ्यास शेकडोच्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. शहरातील वेताळ गल्ली येथे श्रीराम मंदिरात श्रीराम नवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी केली होती. श्रीराम नवमीनिमित्त शहर व तालुक्यात दिवसभर धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल होती. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, गंगाखेड.